नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. गणेश चतुर्थीच्या दिवशी अनेक गणपती सार्वजनिक मंडळात स्थापन होतात, पण भांडूपमध्ये आकर्षक अशी गणेशाची मूर्ती दोनशे एक्कावन्न गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवून एक मूर्ती बनविण्यात आली आहे. मुंबईमध्ये याची सगळीकडे आकर्षण बनले आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ टेंभीपाडा भांडूप पश्चिम अठ्ठ्याहत्तर येथे एकोणीस फूट सर्वेश्वर महागणपती बोल बोल दोनशे एक्कावन्न वाले की जय. एका मूर्तीमध्ये लहान मोठे भव्य दिव्य मूर्तींनी साकारलेली ही भांडूप टेंभीपाडा मंडळांनी सर्वेश्वर महागणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करण्यात आली आहे. गेल्या चौसष्ट वर्षापासून हे मंडळ अनेक आकर्षक असे गणरायाच्या मूर्तीचे आयोजन करतात. तसेच या मंडळातर्फे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात येते. यावेळी या मूर्ती पाहण्यासाठी हजारो नागरिकांची गर्दी झाली होती. या बाप्पाजवळ आपली कोणतीही मनोकामना मागा, एकवीस दिवसात ती पूर्ण होतेच. म्हणून या गणपती बाप्पाजवळ मोठ्या संख्येने नागरिक येतात. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य आहे.
मित्रांनो, मी संदेश कांबळे. आज आपण बघणार आहोत भांडूपच्या राजाची मूर्ती. ही मूर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ टेंभीपाडा या जागेवरती आहे. लवकरात लवकर आपण सर्वांनी जाऊन त्या मूर्तीचं भव्य दिव्य दर्शन घ्यावे. ही मूर्ती दोनशे एक्कावन्न लहान व मोठ्या मूर्तींनी साकारलेली ही खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी तुम्हाला भव्य दिव्य ही मूर्ती कुठेही बघायला भेटणार नाही. लवकरात लवकर जावा, तुम्हीसुद्धा सर्वेश्वर बाप्पाची भव्य दिव्य अद्भुत सुंदर अशी मूर्ती बघूया. जय महाराष्ट्र.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.